नमस्कार. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील 288 विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण नागपूरमधील नागपूर पूर्व या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. नागपूर पूर्व विधानसभा मतदारसंघात नागपूर महापालिकेतील वार्ड क्रमांक 6 ते 1, 28 ते 36 आणि 67 ते 72 या सर्व वार्डांचा समावेश या नागपूर पूर्व विधानसभा मतदारसंघात होतो. एकूणच हा नागपूर विधानसभा मतदारसंघ पूर्णपणे हा शहरी विधानसभा मतदारसंघ आहे आणि नागपूर जिल्ह्यामध्ये 12 विधानसभा मतदारसंघ येतात. त्यापैकी 6 विधानसभा मतदारसंघ हे रामटेक लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येतात, तर 6 जे नागपूर शहरातील सर्व शहरी मतदारसंघ हे नागपूर लोकसभा मतदारसंघामध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहेत. तर हा नागपूर लोकसभा मतदारसंघाचा नकाशा आहे. यामध्ये नागपूर पूर्व विधानसभा मतदारसंघ एकूणच नावातच पूर्व आहे, त्यामुळे हे नागपूरच्या पूर्वेकडील हा विधानसभा मतदारसंघ आहे. आणि 2008च्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या विधानसभा मतदारसंघाला 54 क्रमांक दिलेला आहे. हा नागपूर पूर्व विधानसभा मतदारसंघ आपण इथं ॲरोच्या माध्यमातून दाखवलेला आहे. आता 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत भाजपचे उमेदवार कृष्णा खोपडे हे या नागपूर पूर्व विधानसभा मतदारसंघातून विजयी झाले होते. त्यांना 1,03,992 मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे काँग्रेसचे पुरुषोत्तम हजारे यांना 79,000 975 मते मिळाली होती. अशा प्रकारे 24,017 मताच्या मताधिक्याने भाजपचे उमेदवार कृष्णा खोपडे हे 2019च्या विधानसभा निवडणुकीत या नागपूर पूर्व विधानसभा मतदारसंघातून विजयी झाले होते. एकेकाळी हा काँग्रेसचा बालेकिल्ला असणारा विधानसभा मतदारसंघ गेल्या 3 टर्म 2009 पासून हा भाजपकडे आहे आणि भाजपचे कृष्णा खोपडे हे या मतदारसंघातून विजयी होत आहेत. आता या मतदारसंघामध्ये सामाजिक समीकरण बघितलं तर तेली समाजाबरोबरच ओबीसी समाजाची पण मोठ्या प्रमाणावरती लोकसंख्या या मतदारसंघामध्ये आहे. 2019 आणि 2014च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. 2014च्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना हे स्वतंत्र निवडणूक लढले होते. सर्वांनीच आपले उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवले होते. आता 2014च्या विधानसभा निवडणुकीत कृष्णा खोपडे यांना 99,000 मते मिळाले होते. भाजपचे उमेदवार कृष्णा खोपडे हेच या मतदारसंघातून विजयी झाले होते आणि त्यांनी काँग्रेसचे उमेदवार अभिजित वंजारी यांचा पराभव केला होता. आणि आघाडीमध्ये आघाडीचा एक 2014मध्ये आघाडी युती नसल्या कारणाने राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्षाच्या उमेदवाराने 8,000 तर शिवसेनेच्या उमेदवाराने 7,481 मते मिळवली होती. अशा प्रकारे 2014मध्ये मताचं विभाजन झालेलं दिसून येत आहे. बहुजन समाज पक्षाच्या उमेदवाराने देखील शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारापेक्षा जास्त 12,000 मते घेतलेली आपल्याला दिसून येतात. 2019ला काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी तर भाजप शिवसेना यांची युती होती. त्यामुळं दोन्ही उमेदवाराचे, काँग्रेसचे आणि भाजपच्या उमेदवाराचे मतं वाढलेली आपल्याला इथं दिसून येतात. परंतु मागील निवडणुकीमध्ये जवळपास 49,000च्या मताधिक्याने कृष्णा खोपडे हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. तर 2019च्या विधानसभा निवडणुकीत त्यांचं मताधिक्य 24,000वर आलेलं दिसतंय, म्हणजे मताधिक्य कमी झालेलं आहे 2014च्या तुलनेत 2019ला निवडून येण्यात. आता येणाऱ्या 2024च्या ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात युती, महायुती आणि महाआघाडी कायम राहते की 2014 प्रमाणे स्वतंत्र निवडणूक लढतील, यावरती देखील या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.